सामाजिक अंतर आणि नियमांसह राज्यातील देवस्थाने, धार्मिक स्थळे सुरू करावी या मागणीसाठी राज्यातील विरोधी पक्ष अर्थात भाजपा पुन्हा एकदा आक्रमक झाली असून सिन्नर तालुक्यातही तालुका भाजपाच्या वतीने शहरातील गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर गणेश मंदिरासमोर मंदिरे उघडण्यासाठी मंगळवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी आंदोलन करण्यात आले. यावेळी मंदिराबाहेरच गणपतीची आरती करून राज्य सरकारचा निषेध व्यक्त करत घोषणाही देण्यात आल्या. राज्यातील विविध धार्मिक स्थळे, मंदिरे खुली करावी यासाठी राज्यभर भाजपाने पुन्हा एकदा मंगळवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी विविध मंदिरांसमोर आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर गणेश मंदिरासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी एकत्रित पदाधिकारी यांनी गणपतीची आरती करत राज्य शासनाचा निषेध व्यक्त केला. राज्य शासनाने नियमात शिथिलता आणत अनेक व्यवहार सुरू करण्यास परवानगी दिली आहे, मात्र अद्यापही मंदिरे उघडण्यास परवानगी दिलेली नाही. त्यामुळे भाजपाकडून मंगळवारी रोजी मंदिरे उघडण्यासाठी आंदोलने करण्यात आली. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, राजेश कपूर, सुभाष करपे, रवी नाटे, सविता कोडरुकर, सुमन जोशी, चंद्रकला सोनवणे, सरला त्रिवेदी, सोनल लहामगे, विनोद आंबोले, पदुकाका गुजराती आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह विजय कहांडळ.
साधारणतः 22 मार्च पासून देशभरामध्ये लॉकडाऊन जाहीर झालेला आहे, परंतु दुर्दैवाने काही दिवसानंतर महाविघाडी आघाडी सरकारने आपण सगळ्यांनी अनुभव घेतो आहे की परमिट रूम असतील, बिअर बार असतील, हे सुरू केलेले आहेत. मात्र तुमचं आमचं श्रद्धास्थान असलेली जी मंदिर आहेत ती मंदिर मात्र या ठिकाणी त्यांनी बंद ठेवलेले आहेत. आम्ही राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी अशाच अर्थानं आंदोलन छेडलेलं आहे. आमची या महाविकास आघाडीच्या सरकारला या ठिकाणी विनंती आहे की आपण बार उघडलेत, आपण परमिट रूम उघडलेत, आमची श्रद्धास्थानं आपण लवकरात लवकर उघडावी. त्या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग असेल, इतर काही जे नियम आपला करोनाच्या संदर्भामध्ये आम्हाला घालून दिलेले आहेत त्या सर्वांचं आम्ही त्या ठिकाणी पालन करू. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण लवकरात लवकर मंदिर या ठिकाणी उघडावीत, आमची तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे.
धर्माचं, आस्थेचं प्रतीक असणारी देवालय बंद आहे. 900 वर्षाच्या परकीय गुलामगिरीत असताना सुद्धा कधीही अशा प्रकारचं कृत्य झालेलं नाही. स्वार्थासाठी एकत्र आलेले महाबिघाडी सरकारने आज आमचे आस्थेचे, धर्माचे प्रतीक असणारे देवालय बंद केलेले आहे. यांना दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करून मंदिर उघडण्यासाठी सर्व हिंदू समाज आज इथं तयार असताना उद्धव साहेब बार उघडताय पण मंदिर उघडायला तयार नाहीये. अशा या निष्क्रिय स्थगिती बिघाडी सरकारचं मी भारतीय जनता पार्टी सिन्नर आणि तालुक्याच्या वतीने हार्दिक निषेध करतो.
या ठिकाणी या महाराष्ट्र शासनाच्या आघाडी सरकारनं अनलॉकच्या प्रक्रियेमध्ये आतापर्यंत सर्व दुकानं उघडले, बार उघडले, जुगार मटक्याचे अड्डे उघडले, परंतु देवालय उघडले.
हृदयापासून.
ज्या देवालयामुळं फुल विक्रेता असेल, त्या ठिकाणी ट्रॅव्हलिंग करणारा रिक्षावाला असेल, त्या ठिकाणी फुलं उत्पादक करणारा शेतकरी असेल, या सगळ्यांचं अर्थचक्र हे देवालय उघडले नसल्यामुळं हे पूर्णपणे थांबून गेलेलं आहे. पर्यटनाची गोष्ट करतात, पण पर्यटन करायला लोकांना जायचं कुठं? आज महाराष्ट्रामध्ये तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जिकडे तिकडे देवालय उघडलेले आहे, देवालय उघडले, पर्यटनाची व्यवस्था आली, पण हे फक्त पर्यटनाचं दिखावा करतात, मोठमोठ्या घोषणा करतात पर्यटन मंत्री महाराष्ट्र राज्याचे, परंतु या ठिकाणी पर्यटनामध्ये देवालय येतात, मंदिरं येतात, तीर्थक्षेत्र येतात, याची त्यांना अक्षरशः भूल पडलेली आहे, त्यांना विसर पडलेला आहे की देवालय, तीर्थक्षेत्र ही पर्यटन स्थळामध्ये येतात, याची पूर्णपणे त्यांना जाणीव झालेली नाहीये. आणि म्हणून आतापर्यंत ही देवालये ही बंद ठेवली गेलेली आहे. आणि म्हणून ही देवालयावरती अनेक लोकांचा उपजीविकेचा, कुणी हार विक्रेता करणार असतील, पुजारी असतील, फुलं पिकवणारे असतील, या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्रावर जाण्याकरता ट्रॅव्हलिंगची व्यवस्था करणारे असे मजूर असतील, या ठिकाणी रिक्षा असतील, टॅक्सी असतील, या सगळ्या लोकांचं अर्थकारण हे पूर्णपणे हे तीर्थक्षेत्र बंद असल्यामुळे, हे देवालय बंद असल्यामुळं सगळ्यांचं अर्थकारण ठप्प झालेलं आहे.
त्रिशंकू सरकारने जो हिंदूंचा मंदिरांचा जो बंद ठेवलेला आहे ते मंदिरावर त्यांनी निर्णय घ्यावा आणि हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात या त्रिकोणी सरकारने याचा निर्णय घेतला पाहिजे. हे सरकार कोणत्या प्रकारचा एक निर्णय घेत नाही. गोरगरिबावर अन्याय होतोय, जे हिंदूंचे मंदिरं बंद आहे, जनता हळूहळू झालेली आहे, जनतेच्या भावना दुखावल्या जातात आहे, तरी या सरकारने असलेल्या महाराष्ट्रामध्ये सर्व हिंदूंचे मंदिरं, सर्वांचे मंदिरं खुले करावी, जेणेकरून सगळ्यांना त्याची लाभ भेटेल. त्या लाभ भेटल्यामुळे गोरगरीब जनतेला आधार भेटेल. याच्याकडे शिवसेनेचे मुख्यमंत्री यांनी काळजीने लक्ष द्यावे, हीच आमची भारतीय जनता पार्टीची कळकळीची विनंती आहे.
महाराष्ट्राच्या दुर्दैवाने सांगण्यासारखी गोष्ट एक आहे की माननीय मुख्यमंत्री हे अशा व्यक्तींचे चिरंजीव आहे की जे पूर्ण महाराष्ट्राने देशाचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहे आणि त्यांच्याकडून तरी आम्हाला ही अपेक्षा नव्हती की मंदिरं ते बंद ठेवतील.
पण काय आहे, साथ संगत जर मिळाली त्यांच्याबरोबर जे या संगतीमुळे त्यांच्याबरोबर जे काँग्रेस राष्ट्रवादीवाले लोक जे जमलेले या तिघाडी सरकारमुळे उद्धव साहेब हे बी काही निर्णय घेत नाहीये. आमची विनंती आहे की आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहात आणि बाळासाहेब हे देशाचे हिंदू हृदय सम्राट होते, त्यामुळे आपण त्या गोष्टीचा विचार करून तातडीने मंदिरं खुले करण्याबाबत आपण निर्णय घ्यावा ही आपणास कळकळीची विनंती.
या सरकारचा जो हा कारभार चाललेला आहे, तर जे नको आहे ते चालू ठेवतात आणि जे पाहिजे ते बंद ठेवतात. खऱ्याने ज्या मंदिरांची गरज आहे, जे आपले आपण जे म्हणतो का दवा आणि दुवा आपल्याला दोन्हींची पण गरज आहे. एवढे मोठे महाभयंकर आपल्याकडे जो हा रोग आलेला आहे, या रोगावर जर उपचार करायचा म्हटला तर आपल्याला दवाची आणि दुव्याची दोन्हींची पण गरज आहे. तर आपल्या सरकारने नेमके त्यांना मंदिरांना कुलपं लावून ठेवले आणि बिअर बार चालू ठेवून तिथं खूप गर्दी होती, ते काही त्यांना दिसतच नाही. तर असं न करण्यापेक्षा यांनी मंदिरं उघडावी आणि लोकांचे श्रद्धास्थान आहे, लोकांचे भावना आहे आणि त्या भावनेपोटी लोकांची हे करू नये, गैरसोय करू नये, एवढे मला वाटतं.
स्त्री जातीने कधीच बघितलेले नव्हते. आज साक्षात या उद्धव ठाकरे सरकारच्या काळात हे स्त्रियांना बघायला भेटलेलं आहे. याच्यापेक्षाही नीच पातळीचं काहीही होऊ शकत नाहीये, कारण की मंदिर हे आपल्या समाजाची संस्कृती पुढच्या पिढीला नेणारा वसा आहे. आणि आज जर उद्धव ठाकरे सरकारने जर हे मंदिरच बंद ठेवली तर आपण पुढच्या पिढीला काय दाखवणार? आपली पुढची पिढी काय बघणार आपल्याकडनं? जर आज हे मंदिरं नाही खुले केले तर त्या पुढच्या पिढीला आपण काय दाखवणार? का उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये मंदिरं बंद होती आणि मंदिरालय चालू होती हे दाखवणार ना आपण? म्हणून माझं आव्हान आहे, आम्ही भरपूर निवेदन दिले ठाकरे साहेब, आम्ही भरपूर निवेदन दिले. आता वेळ आहे आंदोलनाची, लक्षात ठेवा. या आंदोलनावर तर जर तुम्ही कारवाई केली नाही तर लवकरात लवकर पुढचा पाऊल उचलले जाऊ. आम्ही सक्षम आहोत हे तुम्हाला दाखवून देऊ, कारण की आज वेळ आलेली आहे. तुम्हाला नम्रतेत कळत नाहीये, आव्हानात कळत नाहीये, मग आंदोलनात आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आमचं सर्वांचं हिंदू समाजाचं जागृत स्थान आहे, हिंदूंचं सर्वांचं मोठं जागृत स्थान आहे मंदिर, आणि ते मंदिर तुम्ही बंद केलेलं आहे. अशोभणारे कृत्य करत आहे आणि आमचं सर्वांचं आव्हान आहे ते तुम्ही करू नका.
मार्च पासून जवळपास सगळी मंदिरं बंद आहेत, पूर्ण देशातली बंद होती. परंतु आज महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की करोडो लोकांचे पोट हे त्या मंदिरांवर अवलंबून आहे. तर महाराष्ट्र सरकारला, ठाकरे सरकारला आमचं हे आव्हान आहे की त्यांनी ताबडतोब ही मंदिरं उघडावी, कारण तुम्ही बिअर बार आणि दारूची दुकानं उघडी केली तर मंदिरं सुद्धा लवकरात लवकर उघडी करावी आणि या सगळ्या लोकांचा पोटा पाण्याचा प्रश्न त्यामुळे सुटणार आहे. आणि फुल विक्रेते, त्याचप्रमाणे अगदी देवळांजवळ हळद कुंकू बुक्का विकणाऱ्या लोकांचं सुद्धा खूप हाल होत आहे. हे हाल ठाकरे सरकारने डोळे उघडून बघावेत आणि लवकरात लवकर मंदिरं उघडावीत, हे आमचं आव्हान आहे त्यांना.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव सन्माननीय उद्धवजी ठाकरे बाळासाहेब ठाकरे काय होते आणि उद्धव ठाकरे काय होते? बाळासाहेबांना हे मंदिर बंद असलेले सहन झाले असते का? हे हाच खरा प्रश्न आहे. आणि उद्धव ठाकरे सगळ्या त्या आपल्या पित्याच्या विरोधात या ठिकाणी सगळ्या कृती करतायत. या काँग्रेसच्या सरकारबरोबर यांनी हात मिळवणी केली, राष्ट्रवादी सरकारबरोबर, भ्रष्टाचारी सरकारबरोबर हात मिळवणी केली आणि आज या ठिकाणी त्यांच्या नादी लागून या ठिकाणी हे मंदिरं बंद ठेवण्याचं महापाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा आमच्या हिंदू धर्मियांचा नवरात्र उत्सव या ठिकाणी जवळ आलेला आहे आणि संपूर्ण घराघरामध्ये हे धार्मिक वातावरण असतं, उपवासाचं वातावरण असतं आणि ह्या वातावरणामध्ये या ठिकाणी आमच्या सर्वांच्या भावनांना ठेच पोहोचून हे मंदिर बंद करण्याचं महापाप या ठिकाणी हे केलेलं आहे. हे दुसऱ्याचं ऐकून केलेलं आहे, स्वतःच्या मनाने त्यांना हे पटलेलं नाहीये. परंतु ठीक आहे, निश्चितचपणे या ठिकाणी मंदिराचे हे असलेलं बंद असलेले हे जे देव देवता आहे हे निश्चितपणे त्यांना आशीर्वाद देतील आणि हे सरकार 2-3 महिन्याच्या आत उलटल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी आशावाद वाटतो.